साहेब साहेब.
आम्हाला हो घेतला. शुभेच्छा तुम्हाला. हो, आभार आहे.
चला बाईट करून दोन मिनिटं, दोन मिनिटं अर्ज घेतला तुम्ही.
ए, आता नंतर
माकपकडनं निवडणूक लढवणार आहात, कशा पद्धतीचं आता तुमचं नियोजन आहे?
आमचा आता आम्ही आता अर्ज घेतलाय. आम्ही दुपारी अर्ज तो फिलअप करून इथं सादर करायला येतोय. आमचे सगळे लोक इथं जमा होणार आहेत गोल्फ क्लब मैदानावरती आणि गोल्फ क्लब मैदानहून नंतर आम्ही प्र- म्हणजे मिरवणुकीने इथंपर्यंत येणार आणि आमचा साडेबारा ते एकच्या दरम्यान आम्ही आमचा उमेदवारी अर्ज इथं सादर करणार आहोत.
तर म्हणजे आपल्या अम, महाविकास आघाडीच्या सोबत माकप आहे, मात्र दिंडोरीमध्ये एक वेगळं चित्र बघायला मिळतंय. तुम्ही स्वतः यामध्ये मैदानात उतरताय, अ, महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत काही बोलणं झालं का? काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे?
आमच्या तेरा तारखेला अ, साहेबांना पण विनंती केली होती. त्याच्यानंतर अ, जयंत पाटील साहेबांच्या बरोबर ओझरला पण चर्चा झाली. आमचा जरी महाविकास आघाडीमध्ये आम्ही सगळे ज- बरोबरच आहोत. इथं जो काही डिस्प्यूट तयार झालेला आहे, मला वाटतंय की पवार साहेब, जयंत पाटील, आमचे प आमचे पक्षाचे Polit Bureau secretary comrade अ, अ, सीताराम येचुरी हे आपसामध्ये चर्चा करून इथली जागा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला सोडतील अशा प्रकारची आम्हाला अजूनही अपेक्षा आहे.
बरं, आणि जर समजा जागा सुटली नाही तर निवडणूक लढवण्यावर ठाम आहात का?
तर पक्षाने तर आम्हाला ए बी फॉर्म दिलेलाच आहे. त्यामुळं म, हा फॉर्म जो भरतोय हा न काढण्यासाठी भरतोय, हा निवडणूक लढण्यासाठी भरतोय. हो.